आणि आम्ही आज परत कणकवलीला आलोय.
आणि माझी बायको आज चांगली दिसते. कशी वाटली बार्गेनिंग? तू पहिले अशी दुकान असायची.
आमच्याकडचा घड्याळ एक वर्ष वॉरंटी असते.
आमच्याकडची आजी पण काय घरातली नाही. विकत घेताय ना नक्की? फक्त खायला आले. स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली, वा भारी.
कणकवली जाणवली बहिणी बहिणी.
आणि श्रावण सोमवारला जेवण असतं.
सुंदर मंदिर एकदम. डमरू म्हणजे पाण्याची टाकी आहे.
आम्ही आता भालचंद्र महाराजांच्या मठात आलोय.
भाकरी बाजारची क्लास घेते.
Hello, welcome back to my channel. Next day आणि आम्ही आज परत कणकवलीला आलोय.
अभी मैं छुट्टी पे हूँ, थोड़े दिन के बाद बात करेंगे.
हाय बोल.
हाय.
हाय. आम्हाला आता रुपेश भेटलाय परत. रुपेश भाऊजी भेटले. येतोय ना?
काय म्हणतो?
आज पण आमचं कणकवलीमध्ये काम आहे, अं, थोडं शेगडीचं काहीतरी काम आहे. तर मी, आई, बाबा, दिवेश आलोय सगळे नवीन शेगडी घ्यायला. <laughs> संसाराक संसाराक लागलो पोरगो.
गावी हेच असतं. गावी हेच असतं. गावी दुसरं काही नाही मिळणार तुम्हाला.
हम्म.
गावी काय राहिला असेल, दुरुस्ती करायचं असेल, त्यानंतर
हा. पहिले आधी येऊन घरची कामं आटपायची.
हम्म बाकी सगळं नंतर. गावी हेच असतं, छोटे छोटे काम. मुंबईला काय वाटत नाही.
दिवेश सोबत असला की मला मोबाईल असा धरावा लागतो. असा धरला की दिवेश दिसत नाही.
मी धरतो रे. तो परत एकदा आपण आलो कणकवली बाजारपेठेमध्ये. आता बाजारपेठेमध्ये जायचंय.
ए, आता मी दिसेल.
हा दिसतेस ना. हम्म. आणि माझी बायको आज चांगली दिसते. मी घातले ना, दिलेला ना कुर्ता.
दिवेश आमच्या आमच्या अहोने गिफ्ट केलेला कुर्ता घातलाय मी.
हा. हम्म. सो आता बघूया अजून काय दाखवत आलं तर. अजून इथून हे काम झाल्यानंतर दुसरीकडे बघू. काल आम्ही गॅस आणायला गेलेलो, भेटला नाही आम्हाला. आज भेटला. गॅस आणायला नव्हतं गेलो, सिलेंडर आणायला गेलेलो. सिलेंडर आणायला गेलेलो तर तो काय भेटला नव्हता काल, आज भेटला आम्हाला. सो आता बाजारपेठेत आणि हा माझा मित्र रुपेश.
दिली मी ओळख करून.
चल हसता बघा तो, गालातच हसता. चला.
या बघा या वहिनी, तीन हजार तीन
दोघांचे तीन.
दोघांचे तीन हजार दिले की तीन हजार दिले दोघांचे. नवीन कितीची?
कुठे शेगडी?
या वहिनी, या शेगडी बघा या.
मुंबईत मुंबई किती दोन अडीच हजार तीन हजारात जाते.
चार पर्यंत देऊया दादा. चार.
त्या शेगडीवर ठीक आहे, त्याच्यात ऍड करून तीन हजार रुपये घे.
त्याची ह्याच्यात ऍड करा. नाही, तसं होत नाही ना काकी.
तसं होत विचारून ये जा.
नाही, ते पण ताच सांगते.
नाही.
जयंती निमित्त ना दिंडी.
भेट घेतली आहे. कशी वाटली बार्गेनिंग? अरे एक वास्तू पहिले अशी दुकान असायची.
नंतर मग ते पकवाजवाला पण दाखव.
हा
ते भारी होतं पकवाजवाला. इकडे घाला.
घड्याळाच्या दुकानात.
लावलेली
दोनशे पासष्ट
हा.
सोना
हजार रुपये.
अजंता.
लावून घेतलं ना व्यवस्थित घे, नाही तर मला बल्ब गेलो त्याचं सेल गेलो म्हणून सांगा.
हा कसा आहे?
असं काय ना, आमच्याकडचा घड्याळ एक वर्ष वॉरंटी असता, त्यामुळे
हा हा
आमच्याकडचे आमच्याकडची आजी पण काय खरातली नाही.
भीता भीती नाही. हा, म्हणजे असं काय झाला तरी एक वर्षात मिळतं, फक्त आपण आपटला फुटला तर नाही.
आमची डेंजर. नाही नाही, आपटीची फोडूची नाही, ती बंद पडता नाही.
अरे त्याच्यासाठी वॉरंटी बंद
ती म्हणत काय आणलं नाही यांनी.
हा बघू.
पडणार नाही तर खायचाच सांगतो ना हे.
नाही ना, हा चांगला वाटतो.
ठीक आहे.
हा छान आहे छोटा तिथे.
हा दोनशे नव्वद.
बघा किती मस्त वाटतो,
अरे सगळी घाण बसणार याच्यात, चारी बाजूने
याच्यात खालची धूळ बसतील,
दिसायला मस्त वाटतं ना.
काय दिसायला.
धूळ बसणार. अरे
ते आवडलेलं छान आहे, दिसायला छान आहे, भारी दिसतं, रॉयल.
हम्म, रॉयल.
रॉयल
मग काय
इंडियन नाही, रॉयल आहे ते.
बदली करेल काय तो शेगडी?
अरे
बदली गेली तर नवीन देणार.
सांगले ना, दहा वर्षाची वॉरंटी आहे, काय झालं तर घेऊन ये परत.
बँक ऑफ इंडिया ना.
होय होय.
कमी किती करणार आहे ते पहिले सांगा, तरच घेणार आहे. नाहीतर मग घरूनच देईन ना. आहे मला टाइम अजून दोन दिवस.
घावण्याचं पीठ घ्यायला थांबलोय आम्ही.
सगळे माझे मारवाडी आहेत ना, सगळे माझे हे आहेत, फ्रेंड आहेत.
ते
मिठाई घ्यायला आलोय, लग्नाचे लाडू वाटायचे ना.
हम्म लग्नाचे लाडू
का पेढे घेऊ ते विचारतो.
लाडू वाटतात ना.
ते लाडू घ्या मस्त. हा लाडू किती? अर्धा किलो किती बसणार? वीस एक किलो. वीस.
विक विकत घेताय ना नक्की, का फक्त खायला आले? नुसते टेस्ट करताय सगळे.
दोन्ही पण चांगले.
झाला खाऊन?
थंडा थंडा घ्यायचंय,
रात्री खाल्ले मासे त्याने.
थंड घ्यायचा काय? अरे खूप
त्यांच्या घरी तर फ्राय चाललं होतं काल
थंडा.
आज कणकवलीमध्ये चौतीस सेल्सिअस आहे, चौतीस सेल्सिअस,
सकाळी सकाळी माझी मागविलं.
रात्री, फ्राय चालले होते तुमच्या घरी ना?
खूप जास्त गरम होत आहे,
काय आणलेलं?
आधीच आम्ही काळे होऊन आलो, अजून काळे होणार.
अजून काळे होत आहे.
सौंदाळे.
काय आता थोडंसं काम म्हणून.
थंडा घेऊया.
घे माझा घे, फ्रुटी घे.
तो पिणार आहे का विचार पहिला.
हा पिता तुला तो गाजा काय घेतलं काय पिणार तो, तोपर्यंत त्याच्यासाठी स्पेशल म्हणून घ्यायचं नाही.
पियेल पियेल पियेल. तुझा
घे.
ए मँगलोर
भाकरी खाल्ली असणार आहे ना, सुकट भाकरी.
बिर्याणी हा.
तांदळाची भाकरी खाल्लं, तांदळाची भाकरी त्याला कधी काय आणत पण नाही करून. काल मासे एकट्यानं खाल्लं.
<laughs> मासे खाल्लं, काळो झालं. चल येतो आम्ही, चल हे दाखवूया आपण.
कुठं जायचं आता?
ही आमची तेली आळी. अं, हे पुढे तेली आळी आहे. स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली, वा भारी. आणि हे आपलं इकडे संगीत वाद्य विद्यालय आहे आणि अं, इकडे सगळं
तुमचा खास झाला.
<laughs> तबला, डगा, पखवाज, पेटी सगळं भेटतं इथे.
रुपये
पंधरा करून दे. नाही पंधरा
पंधरा बघा, पंधरा माझ्याकडे बारकी पण होती.
सुकी मच्छी घ्यायला आलोय आम्ही आजीसाठी.
पंधरा करून दे घ्या. नाही. आणि हे कसे?
हा पैसे दोनशे रुपये सांगितले जोडीचे, देणार कमी करून देणार. चांगल्या चांगल्या.
दोन दिवस झाले.
काय
खय आणलंस मला?
हे आपलं कणकवलीतलं एक हिडन जेम. जसं इकडे चौंडेश्वरी माताचं मंदिर आहे आणि इथून तिकडून सरळ आलं ना, मागाशी दाखवलेलं ते, तर तिकडून आल्यानंतर इथे एक मस्तपैकी जरा पॉईंट आहे.
तिथेच आहे ह्याच्या मागे थोडं. हम्म.
आपण जाऊ तिकडे, दाखवतो कसं काय आहे ते. इथे बसायला गेले बघ कसं मस्तपैकी चिऱ्यांचं
चालू करू काय
हम्म.
ते? चालू करू
कार्यक्रम वगैरे होतात इथे.
हे चालू करा, चालू करून दे.
पाणी ते संध्याकाळी, आता काय नाही तिथे.
दाखवायला आणलंस
आहे
संध्याकाळी भेटणार पण नाही तिथे. फोटो बनतोय.
तर ये पुढे.
मका, दाखव आणलंस ना.
बटन चालू.
होय दे दाखवतो.
आणि चालू जाऊ दे, पुढचं नाही मला एवढंच येतं. <laughs>
ही नदी आहे,
मालवणी बोलायला शिकायचं आता.
येते मला आता.
काय येतं तुका?
त्या नदीच्या पलीकडे जाणवली गाव.
जाणवली.
हा, नदीच्या अली- अलीकडे कणकवली, नदीच्या पलीकडे जाणवली गाव.
हम्म.
ही नदी आहे.
अच्छा, कणकवली जाणवली. बहिणी बहिणी
हे हे आता बनवलं ना?
हो.
हो हे आत्ता बनवलंय
ते गणपती विसर्जन ते खूप
मी इथे आलेली आहे, चालत गेलेलो पलीकडं
गणपती विसर्जन करून.
तेव्हा काय नव्हतं हे.
तेव्हा काय नाही, आता झालंय चार पाच वर्ष.
अगोदर, तेव्हा काय नव्हतं.
इथून गाड्या अशाच चालत जायच्या.
तिकडे जायचं, तिकडून जायचं.
संध्याकाळचं चालू असतं, आता खूप चालू नगरपंचायत आहे.
इथे गणपती विसर्जन होतात.
इथे होतं.
हा, इथून गणपती उ- अं, विसर्जन करायला घेऊन जातात लोक, इथे उभे थांबतात बघण्यासाठी.
हम्म. छान आहे.
हे बघ, इथून दिसतं पूर्ण.
ऊन बघ किती आहे. आता मी ते थोडा वेळ थांबलेलो आणि आता घरी चाललोय. सो बघू पुढे जर काय करता आलं तर करेन.
घेऊन चाललंय
कुठल्या
भालचंद्र.
स्वयंभू
मठात ना,
इकडे मठ राहायला इकडे
स्वयंभू मंदिरात फेमस.
मठात चाललेलो ना.
आला तर घेऊन त्याचा काय आता काय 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 नाही, समोर आपला गाईड चालू आहे समोर, रुपेश चव्हाण.
काय बोलतास गाईड आपला.
रुपेश चव्हाण. कोणाला कणकवली दर्शन पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतो मी. कणकवली दर्शन अजून काय आहे बघ, समोर दिसतंय ते स्वयंभू मंदिर आहे बघ, काल आपण दाखवलेलं ना
वा हा
कणकवली स्टेशनला दाखवलेलं ते. ते बघ.
हम्म.
या. आता ये ना, ये ये ये.
घाबरली बिचारी.
हात लावायला नाही, तिथे जवळ गेलं तर थांबणार, तुम्ही बोलणार नाही.
सांग मंदिराबद्दल, चल आमचा गाईड सांगेल आता.
कसं मस्त लिहिलं आहे.
सांगा,
मंदिर सांग,
गाईड
तुला गाईड करून टाकलं
मंदिर
<laughs>
मग बोला.
सांग आता, हे कोणतं मंदिर आहे
हे स्वयंभू मंदिर आहे कणकवलीतलं.
हम्म.
आणि
आणि इथे काय काय होतं?
ते काय त्रिपुरारी पौर्णिमा ते होते, कार्यक्रम होता त्रिपुरारी पौर्णिमा आणि जत्रा होते.
टिपुरी
हम्म.
टिपरी,
जत्रा होते.
त्रिपुरारी हा.
टिपुरारी.
शॉर्ट फॉर्म टिपरी,
हा.
टिपरी.
टिप्पर टिप्पर बोलतात.
आणि श्रावण सोमवारला जेवण असतं.
हम्म.
आता मंदिर दाखव, छान मंदिर दाखवतो.
आणि इथे सेवेला कोण नाहीये का?
आहे ना आतमध्ये,
इथे सेवेला असणार, आतमध्ये असणार.
कुत्रा सध्या सेवेला आता
<laughs>
कोणतरी आतमध्ये व्यक्ती
सुंदर मंदिर आहे एकदम.
हम्म.
आहे.
मस्त केलंय.
जर दाखवता आलं आतमधून तर दाखवू.
दाखवू. हम्म.
सो
प्रत्येक श्रावण मंदिरात भारी आहे.
ओम नमः शिवाय. हा डमरू म्हणजे पाण्याची टाकी आहे, पण किती मस्त क्रिएटिव्ह आहे काम. इथून समोरून दिसणारं दृश्य आहे.
आम्ही आता अ, भालचंद्र महाराजांच्या मठात आलोय.
हा
तर अ, दाखवते तुम्हाला मठ कसा आहे तो.
हम्म.
हम्म.
हे तपश्चर्या करायला बसायचे. ठीक आहे.
सुंदर सुंदर, भारी आहे. असं एकदम असं वाटतं की घरच आहे.
हे जुनं मंदिर आहे तिथे विठ्ठल रखुमाईचं, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आतमधलं दाखवेन मी, छान आहे.
हम्म.
इथे पण एक मूर्ती आहे,
भालचंद्र बाबांची मूर्ती आहे.
छान आहे.
असा इथे मठ आहे आणि हे समाधी मंदिर आहे. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे
विठ्ठल रखुमाई मंदिर.
जुनं. गदा बघ कसली मस्त आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे. गदा छान आहे आणि ती गदा नसून दानपेटी पण आहे. गदा पण आहे आणि दानपेटी पण आहे. छान बनवली आहे. मूर्ती पण छान आहे आणि ही पण मूर्ती छान आहे. डोळे बघा. तर मंदिर बांधायचं आहे, जेव्हा होईल तेव्हा किती मस्त दिसेल. वैद्यकीय सेवा केंद्र आहे. काय म्हणतोयस?
ते दहा दहा रुपयामध्ये डॉक्टर उपचार केले जातात.
हां, कधी ते कधी, कधी ते कधी पण.
<laughs> सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा पर्यंत.
हम्म, रोज ना?
हा, दररोज.
हे आपलं भालचंद्र बाबांचं मठ आहे आणि हे हे प्रख्यात म्हणजे कणकवलीत प्रख्यात मंदिर आहे.
हम्म. हम्म.
आणि इथे खूप उत्साहाने पाच दिवस उत्साह साजरा कर केला जातो.
तुला माहिती आहे ना, ते सांगणार आहे.
आणि बाबांनी जिवंतपणी इथे समाधी घेतलेली आहे. चौदा वर्षाचे असताना इथे कणकवलीत आले आणि तेव्हा कणकवली कणकवलीवरती खूप मोठं आजाराचं संकट आलेलं होतं, प्लेग साथीचं.
हम्म.
आणि त्यावेळेला बाबांची चौकशी केली गेली तेव्हा असं लोकांच्या म्हणजे सांगितलं देवाने की एक चौदा वर्षाचा मुलगा इथे कणकवलीत नग्न अवस्थेत फिरतोय आणि त्याची तुम्ही शोध चौकशी करा. आणि तेव्हा मग ते प्लेग साथ बंद झाली आणि मग बाबांची इथे छोटंसं मंदिर बांधून दिलं आणि त्याचं रूपांतर हे मठामध्ये झालेलं आहे आणि इथे जिवंतपणे बाबांनी समाधी घेतलेली आहे.
कसं वाटलं तुला भालचंद्र महाराजांचा मठ?
मस्त वाटतं मला.
छान होतं ना?
छान.
सो पप्पांनी जसं सांगितलं तसं त्यांना जरा कॅमेरा कॉन्शियस झाले ते, तरी मी एकदा परत रिपीट करतो की आता सध्या तरी नाही होत मी.
हा नाही होत.
<laughs> सो इकडे कसं, जेव्हा कणकवलीमध्ये एक कधी ते चौदा वर्षाचे असताना आले होते वेंगुर्ल्यामधून, तर प्लेगची साथ आली होती कणकवलीमध्ये, तेव्हा कोणीतरी त्यांना सांगितलं की गावाला इकडे त्यांना की जाऊन तुम्ही चौकशी करा, तुमच्या इथे चौदा वर्षाचा एक मुलगा फिरतोय म्हणून. मग तेव्हा त्यांची चौकशी केल्यानंतर प्लेगची साथ गेली होती. असं काहीशी आख्यायिका बोलू शकता किंवा लोक म्हणतात अजून पण की आहे. मग तेव्हा ह्यांची इथे एक छोटंसं मंदिर बांधलं होतं.
तोच हा मठ आहे जो आपण काशी विश्वेश्वरचं मंदिर पण बघितलं. ते पहिले एकच मंदिर होतं आणि त्याच्या बाजूलाच बरोबर त्यांनी एक मंदिर बांधलं आणि तिथेच त्यांनी जिवंतपणे समाधी पण केली. असं काहीशी आहे स्टोरी, जेवढं मला माहिती आहे. अजून कोणाला काही ह्याच्या व्यतिरिक्त अजून जास्त माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. असतील असे भरपूर ज्ञानी लोक तर भरपूर असतील, कारण कणकवलीमध्ये भरपूर लोक राहतात आणि कणकवलीची मुंबईत पण भरपूर लोक राहतात. सो सगळ्यांना काही ना काहीतरी माहीत असेल. सो ज्यांना ज्यांना जे जे माहीत असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला पण माहिती पडेल अजून. मग पुढच्या वेळी आम्ही अजून काहीतरी सांगू. ठीक आहे, अजून बघू काय दाखवता आलं तर सांगू आम्ही. चला,
भाकरी भाजते लाईट
काय
भाकरी भाजायची क्लास घेते. जमता?
हे मी तुला पण शिकवणार आहे आता, बोलली आहे.
हम्म
एक दिवस आम्ही आराम करणार, तुझ्या हातचं जेवण करायचं.
नाही, मी तेच करतो.
नितेश करतो हे हा मला सांगायचं ना, नितेश करतो म्हटलं तुला काय झालं मग करायला?
तेच करतो. ते बंद कर रे.
ते बंद कर.
आपल्या हाताला लागते की कुठे जाड राहिली आहे. असं भाज करता करता आपल्याला कळते की जाड कुठे राहिली आहे. मधी मधी चिटकणार आहे, मधी पीठ हे जाऊ दे. मधी हे सगळं साईडचं पीठ आहे ते मधी टाक. उचल ती भाकरी एका हातावर, एका हातावर. हा, सगळं पीठ गोळा कर.
केलंय, बंद केलंय.
एका दोन हातात, दोन हाताला पीठ लाव आणि दोन हाताने भाकरी वळ.
आधी एकाच हातान करतो, मग दोन हातान करतो.
आली आजी तुला सांगायला.
Master chef one, master chef two आणि ते ट्रेनी आहेत अप्रेंटिसशिपवाले.
हा,
बापरे. फिरत नाही आता.
दाबलं जास्त तर चिकटात खाली.
करून दाखव.
ती बघ, ती बघ.
हां
तशी मी अनेकदा भरवा पाणी खाऊ गेलं तर भाकरी तिची बघितलं.
हे हे बोट आहेत ना, ही उचलायची. अशी उचलली ना का मग येणार.
हम्म. हां, ती बघ तशी फिरवायची प्रत्येक टायमात.
हां
नंतर इथं मधी असं हा हा जो असतो ना तो मधी घ्यायचा आणि हे
हम्म.
दहा दिन दिन दा.
इथं अशी हे करायची.
हम्म.
ते आपल्याला जेवढी मोठी पाहिजे तेवढी भाकरी मोठी होत जाते.